आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
काय सांगाल, मागच्या टर्मनंतर आता 8 वर्षानंतर परत एकदा जिल्हा परिषद इलेक्शन चालू झाले आहे आणि काँग्रेस पक्षानं तुमच्या परत एकदा तुमच्या भरोसा ठेवून तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
मी ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षानं माझ्यावर, बंटी साहेबांनी आदरणीय मला एकदा पुन्हा एकदा संधी द्यायचं ठरलेलं आहे आणि त्याचं मी संधीचं सोनं करणार.
तर मागच्या 8 वर्षात जी कामं झाली नाहीत प्रशासक असल्यामुळे, त्या माध्यमातून आता पुढचं विजन काय असणार आहे तुमचं?
आमचं विजन ग्रामीण भागाचा विकास, ग्रामीण भागाचा पाणी पुरवठा, पुन्हा दवाखाना म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि जे काय लोकांचं समाजात इथं व्यक्तिगत काम आहे, म्हणजे कोणाच्या एखादा दाखला असू दे, काय असू दे, असं ग्राउंड लेवलचं काम हे आमच्याकडनं सतत होऊन जाणार.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना काय आवाहन करणार म्हणजे मी एक सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणूस गेली 5 वर्षे मागच्या 5 वर्षा टर्मला मी अतिशय चांगल्याप्रमाणे काम केलेलं आहे. ग्रामीण भागात प्रत्येक गावाचा निधी आणण्याचं काम मी स्वतः केलेलं आहे, अगदी भांडून.
लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील यावेळी सुद्धा?
नक्कीच ठेवणार. नेत्याने विश्वास ठेवला म्हणजे लोक नक्की ठेवणार, कारण का सगळ्या लोकांची मनस्थिती म्हणजे मनविचारात घेऊन माझी उमेदवारी नेत्याने जाहीर केलेली आहे.
लोकांमधूनच तुमचा आग्रह झालेला म्हणायचं.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.